नमस्कार, मी Anupama Desai Javalagi आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आयुष्य बदलायला तुमच्याकडे तीस सेकंद आहेत का? कारण आज या व्हिडिओमध्ये ना एक खूप इंटरेस्टिंग प्रॅक्टिस मी शेअर करणार आहे. हो'ओपोनोपोनोबद्दल बर बऱ्यापैकी सगळ्यांनी ऐकलं असेल, चॅनलवर त्याच्यावर खूप व्हिडिओ केलेले आहेत, वेगळी प्लेलिस्ट आहे. आज असं आहे की तीस सेकंदात आपण ही हो'ओपोनोपोनोची प्रेयर कशी वापरू शकतो आणि आयुष्य कसं बदलू शकतो हे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपण बर आधी एक माइंडफुलनेसवर पण व्हिडिओ केलेला आहे की माइंडफुलनेसचे किती खूप फायदे असतात. म्हणजे आपण जिथे आहोत तिथे आपलं लक्ष असणे, आपल्या श्वासावर आपलं लक्ष असणे, ही जी जागरूकता आपल्या मनात जेव्हा येते तेव्हा किती फायदा होतो. तर आता आपण काय करणार आहे, त्या दोन गोष्टी आपण एकत्र करणार आहे. एक तर जागरूकता, श्वासावर लक्ष, आणि दुसरं आहे ते म्हणजे त्याच्याबरोबरच आपण hooponopono करणार आहे. सो ह्या सगळ्याला अक्षरशः तीस एक सेकंद लागतात फक्त. तर आता hooponopono मी एकदा फक्त एवढंच सांगते की hooponopono एक हवायन प्रॅक्टिस आहे, Healing प्रॅक्टिस, क्लिनिंग प्रॅक्टिस म्हणतात त्याला. हे मॅनिफेस्टेशन टेक्निक नाही, आपल्या आतले विचार आणि हे ते सगळं क्लीन करायला, आपलं काय जे अवचेतन मनाचं प्रोग्रॅमिंग आहे ते सगळं काढायला या हो'ओपोनोपोनोचा खूप उपयोग होतो. त्याच्यामध्ये चार फ्रेजेस आहेत जे आपण म्हणतो, ज्याला hooponopono प्रेयर म्हणतात. ते आहे I am sorry, please forgive me, thank you आणि I love you. तर आता एक हे आहे की Dr Hew Len ज्यांनी जगात मध्ये प्रसिद्ध केली ही पद्धत, तर ते म्हणतात की सगळे जे प्रॉब्लेम आहेत ते आपल्यामध्येच आहेत, कारण ते आपल्याला दिसता आहेत. सो आपल्या काहीतरी सहभाग आहे त्याच्यामध्ये. सो आपण ही जेव्हा प्रेयर म्हणतो तेव्हा पहिली जी आपण म्हणतो की I am sorry, तर I am sorry हे कशासाठी करतो आहे की जे आपण आपला जो रोल आहे, या सगळ्याची काही परिस्थिती दिसते आहे, जे काही विचार येत आहेत त्याच्यामध्ये कळत न कळत आपला जो काही सहभाग आहे त्यासाठी आपण I am sorry म्हणतो. प्लीज फॉरगिव्ह मी म्हणजे काय की आपण ते आता म्हणतो की एक आपण एक्नॉलेज करतो की आपली चूक तर आहे, काहीतरी चूक आहे, कशी जाणते अजाणतेपणी झालेली असेल तर त्यासाठी आपण सॉरी म्हणतो, आपण माफी मागतोय. म्हणजे सो आता आपण म्हणतो की आपण आपण म्हणतोच ना की माफी मागितली की आपलं अर्ध ओझं कमी होतं. सो तसं की आपण माफी मागतोय जे काही असेल त्याच्यासाठी. मग त्याच्यानंतर आपण जेव्हा thank you म्हणतो तेव्हा आपण ग्रॅटिट्यूड, एक कृतज्ञतेचा भाव आहे की हे सगळं क्लीन करायला आपण युनिव्हर्सला, ब्रह्मांडाला सांगतो आहे आपल्या मनातलं, तर मग त्यासाठी तुम्ही ते करणारच आहे आपल्याला मदत आणि हे सगळं स्वच्छ, यासाठी आपण आधीच thank you म्हणतो आहे. आणि I love you म्हणजे कसं की आपले I love you बघा आपण कोणाला म्हणतो की ज्यांच्याशी आपलं काहीतरी नातं असतं. सो इथे आपलं आपल्या स्वतःशी नातं आपण घट्ट होतं आहे आणि त्या ज्या एका डिव्हिनिटी, जे काही आपण आपल्यापेक्षा मोठी शक्ती, ब्रह्मांड असेल, देव असेल, तुमचे काही गुरु, काही जे तुम्ही मानता ते त्यांच्याशी आपलं एक नातं दृढ होतं आहे जेव्हा आपण त्यांच्याप्रती प्रेम व्यक्त करतो आहे असं. सो ही चार वाक्य आहेत, कुठल्याही परिस्थितीत तुम्ही म्हणू शकता, कुठल्याही प्रॉब्लेमसाठी, शारीरिकपासून ते मानसिक कुठल्याही गोष्टींसाठी ही प्रेयरचा खूप छान उपयोग होतो. खूप लोकांनी ते करून बघितलेलं आहे आणि फायदा झाल्याचंही कमेंटमध्ये सांगितलेलं आहे. तर आता तीस सेकंदात काय करायचं आहे, तर पहिल्यांदा काय करायचं की शांत बसून आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं. सो पहिली पाच सेकंद आपण फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करून आपल्या मनात जो काही विचार आहे येतो आहे त्याच्यावर आपण लक्ष देणार आहे. आणि मग तो काही असेल, राग असेल, द्वेष असेल, काही कुठली नकारात्मक भावना असेल, काही स्ट्रेस असेल, असं मागचं काहीतरी आठवत असेल, एखादी आठवण असेल, काहीही जे काही आपल्या मनात त्यावेळेला चालू असेल त्याच्यावर आपण फक्त लक्ष देणार आहे. त्याच्याबद्दल काही विचार किंवा त्याच्यावर काही सोल्युशन शोधणार नाहीये आणि श्वासावर आपण लक्ष देणार आहे पहिली पाच सेकंद. त्याच्यानंतरची जी पंधरा सेकंद आहेत त्याच्यामध्ये आपण ही जी आत्ता आपण म्हणलं की I am sorry, please forgive me, thank you, I love you, ही आपण हो'ओपोनोपोनोची प्रेयर म्हणणार आहे. आणि नंतरचे जे आपले दहा सेकंद उरतील तर त्या दहा सेकंद सेकंदामध्ये आपण या प्रेयर केल्यानंतर किंवा हे असं म्हणल्यानंतर, श्वासावर लक्ष दिल्यानंतर आपल्याला कसं वाटतं आहे ते आणि तो जो रेझिस्टन्स आपला थोडा कमी झाला आहे का, आणि हे आपण जे काही आपल्यामध्ये बदल झालेला आहे तो किंवा जो काही आपण अनुभव आहे तो आपण सरेंडर करतो आहे. त्याच्याशी वाद नाही घालायचा आहे, त्याच्यावर त्याच्यावर काही उपाय शोधायचा नाही आहे, काहीच करायचा नाही आहे. फक्त कसं वाटतंय ह्याकडे आपलं एक फक्त लक्ष द्यायचं आहे आपण शेवटची दहा सेकंद की आपण ही प्रेयर केलेली आहे एवढंच. आणि आता हे एखाद्या तुम्ही शारीरिक गोष्टीसाठी सुद्धा तुम्ही करू शकता की कुठेतरी दुखतं आहे तेव्हा देखील तुमच्या मनात तिथे ती भावना असेल की इथे दुखतं आहे असं, सो तिथे लक्ष देऊन सुद्धा तुम्ही ही प्रेयर करू शकता. तर आता हे बघा की आपण इथे हो'ओपोनोपोनोमध्ये आपण सोल्युशन शोधत नाही, आपण ते आप आपल्यापेक्षा मोठ्या पॉवरच्या सुपूर्द करतो आहे की आपलं हे सगळं जे काही प्रोग्रॅमिंग आहे, जे त्याला डाटा म्हणतात ते जण, तर ते आपलं क्लिअर करायचं काम त्यांचं आहे. आपलं फक्त क्लीन करणं हे आपलं काम आहे, स्वच्छ करणे. त्याचं सोल्युशन काय द्यायचं आहे हे आपल्याला ती शक्ती जी आहे ती आपल्याला हे याचं सोल्युशन देते, अशी त्यांची धारणा आहे. सो आपण त्याचा अजिबात हे कसं कमी होईल, का होत नाहीये, किती, हे यातला कशाचाही विचार करायचा नाहीये. आपण फक्त स्वच्छ करायचं आणि ही प्रेयर म्हणून स्वच्छ करायचं आपण काम करतो आहे. सो इतकं सोपं त्याच्या मागचं हे आहे. हे मॅनिफेस्टेशन टूल नाही, मागे पण सांगितलेलं आहे. सो इतरांच्या बाबतीत, कुणाच्या बाबतीत तुमच्या मनामध्ये त्यावेळेला नकारात्मक विचार असतील, स्वतःबद्दल असतील, शारीरिक असतील, मानसिक असतील, काहीही म्हणजे अगदी देश ह्याच्या कुठल्याही लेवलचे तुमच्या ह्याच्यावर एखादी चिंता असेल, काळजी असेल, नकारात्मकता असेल, कुठल्याही ह्याच्यावर श्वासावर लक्ष देऊन ही प्रेयर करायची आहे तीस सेकंद. तर आता तुम्ही बघा की तुम्ही सकाळी उठल्यावर पहिलं फोन हातात घ्यायच्या आधी तुम्ही हे करू शकता, एखाद्या मीटिंगला जायच्या आधी, मोठ्या प्रेझेंटेशनच्या आधी जो काही स्ट्रेस असतो त्याच्यावर तुम्ही हे करू शकता. मी बऱ्याच वेळेला हे म्हणजे बहुतेक वेळेला मी व्हिडिओ शूट करायच्या आधी हे करते, एक तीस सेकंद एक श्वासवर लक्ष देऊन ही प्रेयर करते की मागचे बाकीचे काही विचार आहेत ते बाजूला जातात.
तर असं तुम्ही कुठलीही वेळ ठरवून करू शकता, कितीही वेळा करू शकता. प्रेयर मनात म्हणायची आहे, त्यामुळे कोणाला कळायचं काहीच कारण नाही. तीस सेकंद लागतात, सो असाही आपण म्हणू शकत नाही की इतका वेळ माझ्याकडे नाही आहे. सो आपण दोन्ही वापरतोय, माइंडफुलनेस आणि क्लेन्झिंग, हे दोन्ही आपण एकत्र करतो आहे तीस सेकंदामध्ये. तर त्याचा फायदे बघा की तुम्ही जेव्हा माइंडफुल होता, श्वासावर लक्ष आपण जेव्हा देतो तेव्हा आपली पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टम ॲक्टिवेट होते. So flight on fight response किंवा फ्रीज हा जो एक रिस्पॉन्स असतो, stress रिस्पॉन्स, तो आपला कमी होतो. हे तर अगदी म्हणजे माहिती असलेले, सायन्सनी प्रूव्ह केलेले फायदे आहेत. त्याच्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा गोष्ट होते, Ho'oponopono पण जेव्हा ह्याच्याबरोबर आपण करतो तेव्हा आपले एक इमोशनल आपण लूपमध्ये अडकतो. बघा की एखादा राग आहे, आपण रागावलेले असलो तर इतक्या सगळ्या गोष्टी रागावायच्या म्हणजे राग येण्यासारख्या दिसायला लागतात. नकारात्मकता नकार असेल तर ती वाढायला लागते, म्हणजे अजून अजून नकारात्मक विचार मनात यायला लागतात, निराश वाटायला लागतं जास्त जास्त. सो असं एक आपण लूपमध्ये अडकतो त्या भावनेच्या. तर इथे काय होतं की आपण जे काही लगेच वाटल्यानंतर केल्यावर ते तिथल्या तिथे आपण क्लीन करायचा प्रयत्न करतो आहे. त्यामुळे ते आती लवकर स्वच्छ म्हणजे खूप साठवून ते स्वच्छ करण्यापेक्षा ते लगेचच्या लगेच आपण दिवसातनं स्वच्छ करून टाकलं ना तर त्याचा खूप फायदा होतो. सो म्हणून हे मध्ये मध्ये अक्षरशः दर तासाला तुम्ही हे केलं ना तीस सेकंद प्रत्येक गजर लावून तरी त्याचा खूप फायदा होईल. जसं माइंडफुलनेसची प्रॅक्टिस आपण एव्हरी आवर अशी लावून करू शकतो, तसं त्याच्याबरोबर हे Ho'oponopono करायचा तीस सेकंद तर नक्कीच असतात आपल्याकडे. सो तो जो एक इमोशनल लूप आहे आणि जो आपल्याला खाली खाली खेचतो त्यातनं आपण हे बाहेर येतो. मग त्याच्यानंतर एक सेल्फ कम्पॅशन आहे की माहिती नाही कशामुळे आहे, आपण जबाबदारी घेतोय पण ह्याचा अर्थ असं नाही की सगळं आपल्यामुळे झालेलं आहे, आपल्याला नकळत सुद्धा झालेलं आहे, पण आता आपण ते एक्सेप्ट केलेलं आहे, आपण त्याच्यातनं बाहेर यायचा, ते सगळं बाहेर पडायचा आपण प्रयत्न करतोय. सो हे एक सेल्फ कम्पॅशनची सारखी प्रॅक्टिस आहे, कारण ते आपण स्वतःवर सुद्धा इतक्या वेळेला रागवतो, आपल्याला असं वाटतं की आपल्याला काही जमत नाही, आपण स्वतःला खूप वाईट बोलायला लागतो मनात. तर त्याच्याऐवजी हे एक तिथल्या तिथे ते सगळं थांबतं. सो त्याच्यात त्याचा एक खूप फायदा होतो. आणि बेसिकली अनकॉन्शियस आपले जे सबकॉन्शियस काही ब्लॉक्स असतात, जे एनर्जी अडकून राहिलेली असते, या ज्या सगळ्या फ्रेजेस आहेत त्यांनी ती एनर्जी क्लिअर व्हायला पण मदत होते. सो हे असं त्याचं एक Healing प्रॉपर्टी आहे, कारण एक Healing प्रॅक्टिस आहे ही, क्लिनिंग आणि Healing अशी प्रॅक्टिस आहे की ज्याच्यामध्ये आपण आपली रिस्पॉन्सिबिलिटी दुसऱ्यावर, डिव्हिनिटीला सांगितलेलं आहे की मला हे करून हवं आहे आणि मी हे हे ह्याच्यामध्ये माझ्याकडनं चूक झाली आहे, तर त्यामध्ये आपण जी ना I am I am sorry जे म्हणतो त्यांनीसुद्धा बघा त्यांनी इतका स्ट्रेस कमी होतो ना आपला. सो करून बघायचा अनुभव घ्यायची गोष्ट आहे. सो I would recommend की तुम्ही जरूर अशा काही वेळा ठरवा की जेव्हा तीस सेकंदाची ही प्रॅक्टिस दोन्ही कंबाईन करून श्वास आणि Ho'oponopono असं करून बघा. आपलं ब्रेन सगळं रिवायर होतं आणि म्हणजे ज्या गोष्टी आधी स्ट्रेसफुल वाटायला लागतात ते आपल्याला हळूहळू त्याच्यातला स्ट्रेस कमी होतो. बोज काही असेल मनात तर ती कमी व्हायला लागते. गिल्ट, अँगर या ज्या सगळ्या भावना असतात राग, त्या हळूहळू त्याची त्याची इंटेन्सिटी कमी होते. म्हणजे लगेच जातील असं म्हणणार नाही मी, हळूहळू तुमच्या लक्षात येईल की अरे याचा आता एवढं वाटत नाही, आपल्याला वाईट वाटत नाही, किंवा याचा एवढा आपण ट्रिगर होत नाही, कोणी काय बोललं तर आपल्याला तेवढा राग येत नाही. असं हळूहळू या गोष्टी क्लिअर होत जातील. सो जितक्या वेळेला म्हणजे फोनवर वगैरे आपण हे करायच्या आधी या गोष्टींनी आपण सुरुवात केली दिवसाची किंवा शेवट शेवटी आपण झोपायच्या आधी ही प्रॅक्टिस केली, मध्ये कुठलीही स्ट्रेसफुल सिच्युएशन मध्ये जायच्या आधीच आपण हे केलं तरी देखील खूप फरक पडेल. तुम्हाला क्लॅरिटी येईल, तुमची तब्येत म्हणजे एनर्जी ह्याच्या दृष्टीनं सुद्धा तुम्हाला जाणवेल की तुमची ऊर्जामध्ये फरक पडलेला आहे. काही फिजिकल Healing असेल तर ते देखील होईल. सो असे ह्याचे शारीरिक आणि मानसिक लेवलला खूप फायदे होतील. सो जरूर करून बघा आणि मला सांगा कसा वाटतोय त्याचा. हे आवडलं तर नक्की लाईक करा व्हिडिओ, ज्यांना फायदा होईल त्यांच्यावर जरूर जरूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज बेल आयकन दाबा, कारण हल्ली बरेच लोक म्हणतात की आम्हाला व्हिडिओ खूप दिवसांनी व्हिडिओ आला, पण व्हिडिओ दर शुक्रवारी रात्री नऊ वाजता येतो. तो प्लीज बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ रिलीज झाला की लगेच कळेल. आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.